डहाणू तालुक्यातील सारणी, म्हसाडा, दाभोण, ऐना, रणकोळ आणि उर्से या गावांमध्ये अलीकडील अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या भातशेतीचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालंय. याच पार्श्वभूमीवर स्थानिक आमदार राजेंद्र गावित यांनी सदर गावांचा पाहणी दौरा करून शेतकऱ्यांची स्थिती जाणून घेतली आणि तात्काळ कारवाईचे निर्देश दिले आहे. या पाहणी दौऱ्यात आमदार गावित यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधत प्रशासनाला नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळावी यासाठी आवश्यक ती कार्यवाही करण्याचे अधिकाऱ्यांना निर्देश दिले आहेत. यावेळेस त्यांनी सांगितले की शेतकऱ्यांच्या संकटांच्या काळात शासन त्यांच्या पाठीशी ठाम उभे आहे. सर्वेक्षण करून नुकसानग्रस्तांना मदतीचा लाभ लवकरात लवकर मिळेल व त्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. शेतकऱ्यांच्या अडचणी प्रत्यक्ष पाहून प्रशासनाने लोकप्रतिनिधींनी त्वरित मदतीचा निर्धार केल्याने शेतकऱ्यांना या ठिकाणी काहीसा दिलासा मिळाला आहे.